गाईज, आज जरा पोरांचा पार्टीचा मूड होता, तर पोरांनी आज ऑमलेट पाव बनवायचं ठरवलंय. म्हणजे सर्व तयार झाले आता. मान मी झोपलेलो तर मला काय माहिती नव्हतं एवढं याच्यातलं. व्हिडिओ वगैरे बनवायचं खायला बनवताना, म्हणजे तयारी वगैरे करताना का आपण ते तयार करताना त्याचं.
कसली तयारी करतोय?
तर बघूया, तिथे जाऊन डायरेक्ट खायचं आहे आपल्याला. तयारी वगैरे आता पाण्याची बॉटल वगैरे न्यायला आलोय मी.
कुठं आहे कुठं पण व्यवस्था आहे कुठं?
पाण्याची बॉटल न्यायला आलोय. इथून मग डायरेक्ट जायचं, खायचं आहे.
कुठं पण.
भेटू पुढे, मला दाखवतो. घेतलंय. साहिलला झोपेतून उठवलेलं आहे. साहिलला पाणी आणायला सांगितलेलं, तर तो बोलतो मला पण तुझ्या तुझ माझ्यासोबत चल. आता चाललोय. तो स्नॅप काढतोय वाटतं. स्नॅप काढत असतो मग तिथं जाऊन काढशील ना? तिथं जाऊन स्नॅप काढेल. आजच्या बेताचं दाखव. पाण्याची बॉटल, पाण्याची बॉटल किती? आपण किती जण आहे?
स्प्राईट माझ्याकडून.
स्प्राईट आहे.
खाओ माँ कसम.
व इथे बसले सर्वजण. सोलतायत, अंडी तयार झालेत. त्याला अंडा सोलता येत नाही. हो का बोलते.
मेरा चार वडापाव खा, सकाळी चार वडापाव
सर्व गाडी काढून टाका त्याची बाहेर. बाईले अंडा सोलणार.
अरे
हा चाललाय तळीत, हा तळीत चाललाय राख्या.
मी लगेच येतो जाऊन. मी थांबत नाही, तुम्ही खायपर्यंत येतो.
कुठं आता?
दे.
मसाला बिसाला नाही आणला वगैरे.
खरोखर मी मी थांबणार नाही.
ते आता सोलतोय अंडी दिल्या आता.
अरे तळीत चाललाय.
चावी तर दे.
कुठे जायचं आता तुम्हाला? कुठे जायचं?
तिकडे पाली.
आम्ही आता आता मुंबईत जातोय तर स्टार्ट बघ करतोय, म्हणजे ही करतोय, खातोय, टेस्ट करतोय, टेस्ट.
हे करतो म्हणजे
अंडा पाव पार्टी.
पहिलाच हा पहिलाच आहे, तर कसं लागतोय बघायला पाहिजे ना.
हा,
सगळ्यांच्या वरचा काढून ठेव थोडासा व्हायचं.
कसं लागतं खाल्ला अंडा आहे तो.
आधी खातर खातर.
हा, तुला जर हा कर.
हा नको नको आधी नाही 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 आधी तुम्ही.
म्हणजे त्या तुझ्यावर मस्त भारी आहे, टेस्टी आहे.
हा
खाओ माँ कसम.
बाबा बाबा.
टेस्टी
ह्या जेवण का?
व्हेज
व्हेज
नॉनव्हेज नाही आपण आज खातो.
आज म्हणजे आजच ना म्हणजे.
आज आजच गुरुवार आहे मेरा.
हा
गुरुवारची अंडी खातायत अंडा व्हेज आहे.
हे मा- मा- इथं नाही पडलं
आबा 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 आहे दिल्या आता आबा.
सुरुवात झाली खायला.
इधर राखे.
हे वाचा.
सगळ्यांनी ताव मारणार आता.
तू नंतर खा.
म्हणजे संकेताने स्वतःसाठी अलग आणला नाही,
स्वतःची अलग आहे. आपल्याला अंडे आवडत नाही, अंडे आवडत नाही, वास येतो त्याचा.
त्याला काय म्हणजे आवडत नाही त्यातला काय.
पनीर भुर्जी, आपली पनीर भुर्जी आहे.
व्हेजिटेरियन पनीर भुर्जी.
चालले आता बघा टोपं कशी नेत आहेत सर्वजण.
काल मुंबईत संपला संपला.
हा संपला सोपला पण लगेच.
विरगाळ धंदा फुल झालाय नाना. नाना नानाचा धंदा फुल झालाय.
नानान बनवला आणि त्यालाच उतरायला लावली लास्टला.
त्या व्हिडिओ
काढी पत्ता बघा, झाडच घेतलाय पूर्ण.
नदीवर असतं ना, खाऊन तिथं पाण्यात उड्या मारून.
होय, डुबक्या लगेच.
लवकर लवकर उद्या बनवायला पाहिजे.
चल जाऊया.